नमस्कार. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत आपण इयत्ता पहिली ते तिसरीच्या विद्यार्थ्यांना निपुण बनवण्यासाठी माता पालक गटाचा सहभाग घेतलेला आहे आणि या माता पालक गटापर्यंत आपण एकूण जे काही आयडिया व्हिडिओ आपल्याला मिळत होते ते आठवडा एक ते चौतीस पर्यंतचे सर्व व्हिडिओज त्यांच्यापर्यंत पोहोचून त्या अंतर्गत ज्या काही कृती होत्या त्या कृती आपण घेतलेल्या आहे, त्याचा अहवाल आपण शाळेमध्ये ठेवलेला आहे. तर पुन्हा या नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये पुन्हा आपल्याला या माता पालक गटाची पुनर्बांधणी करायची आहे आणि पंधरा ऑगस्ट पासून आपल्याला जे व्हिडिओ मिळणार आहेत त्या आयडिया व्हिडिओमधील ज्या काही कृती आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या कृती आपल्याला आपल्या शाळेमध्ये त्या माता पालक गटाच्या सहकार्याने घ्यायची आहे. तर मित्रांनो, जो काही माता पालक गट आहे हा आपल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेसाठी अतिशय महत्त्वाचा दुवा आहे. शाळा आणि घर यामधील महत्त्वाचा दुवा म्हणजे हा माता पालक गट होय. या माता पालक गटाच्या सहकार्याने विद्यार्थी घरी गेल्याच्या नंतर जे काही अभ्यासापासून थोडेसे दुरावतात तर ते खंड पडू नये यासाठी आपल्याला या माता पालक गटाचे सहकार्य घ्यायचे आहे. म्हणून या माता पालक गटाची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. तर पंधरा ऑगस्ट पासून या माता पालक गटासाठी आपल्याला व्हिडिओ मिळत आहेत आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या कृती आपल्याला या गटांचे मार्फत घ्यायच्या आहेत. तर या माता पालक गटाच्या ज्या सभा आपण शाळेमध्ये घेणार आहोत त्याचे इतिवृत्त आपल्याला शाळेमध्ये ठेवावे लागणार आहे. तर ते इतिवृत्त कशा पद्धतीने घ्यायचे आहे त्याचा एक नमुना आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे.